ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डप्पावर थाप तोंतोन्याचा, डपावर थाप तोंतोन्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. एकनाथ आवाड यांचं गुणगान जी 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 आवाड तात्याचे गुणगान जी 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 आवाड जिजा यांचे गुणगान जी जी जी. आधी नमन भारत मातेला, थोर वीराला, राजा शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णा बाहुला, लोकशाहीर अण्णा बाहुला, वंदवितो त्यांच्या मी चरणार जी जी जी, वंदवितो त्यांच्या मी चरणार जी जी जी, वंदवितो त्यांच्या मी चरणार जी जी जी. फुले शाहू आंबेडकरांचा वारसा जपणारे गरिबांचे कैवारी ॲडव्होकेट एकनाथ आवाड जिजा यांचा कार्यगौरव पोवाडा आपल्या समोर मी सादर करत आहे. ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, एकनाथजी आवाड साहेबाला, एकनाथजी आवाड साहेबाला, वर्णवितो त्यांच्या कार्याला, वर्णवितो त्यांच्या कार्याला. गरीबाला आधार दिला, सामान्याचा नेता हा झाला, अन्यायाला वाचा फोडण्याला, अन्यायाला वाचा फोडण्याला, वाघाचा जन्म रे झाला, जन्म रे झाला, जिरा जी जी, जन्म रे झाला जिरा. ॲडव्होकेट एकनाथ आवाड साहेब यांचा जन्म एकोणीसशे छप्पन साली. हा नेता कुठे जन्मला, हा नेता कुठे जन्मला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. बीड जिल्हा धारूर तालुक्याला, बीड जिल्हा धारूर तालुक्याला, दुकडे हो गावाला, दुकडे हो गावाला. आनंद झाला आई वडिलांना, दगडोजी धन्य पित्याला, भगीतरी बाई मातेला, भागेतरी बाई मातेला, पोटी हिरा असा जन्मला. समाजाच्या करीन सेवेला, समाजाच्या करीन सेवेला, एकनाथ ठेवलं नावाला, त्यांच्या नावाला जिरा जी जी, त्यांच्या नावाला जिरा जी जी, त्यांच्या नावाला जिरा जी जी. बीड जिल्ह्यामध्ये धारूर तालुका आणि धारूर तालुक्यामध्ये दुकडे गाव या छोट्याशा गावामध्ये वडील दगडू आणि आई भगीतरीबाई यांच्या पोटी हा हिरा जन्माला. आईला आनंद झाला, आपल्या बाळाला पाहून खूप समाधान वाटलं. आई वडील हे गावकीची कामं करायची, गावकी करायची, म्हणून त्यांच्या पोटी चार भावंडे जन्माला आली. त्यातलं एकनाथराव म्हणजे धाडसी स्वभाव आणि एक वीरांचा बाणा. शिक्षण झाले ऐका जिजाचे आपल्या गावात, पुढील शिक्षण झाले ऐका लहुळ गावात. कॉलेजाचे झाले शिक्षण बीड जिल्ह्यात, बीड जिल्ह्यात. सामान्याची काम करीन ठेवलं ध्येनात. साहेब माझे खूप शिकून ॲडव्होकेट झाले, गोरगरीब जनतेचे करायला भले. अन्यायाला वाचा फोडली, अन्यायाला वाचा फोडली, जिजाची कीर्ती वाढली, जिजाची कीर्ती वाढली. संघर्षात जगून जिन, संघर्षात जगून जिन, जीवनाचं केलं हो सोन, जीवनाचं केलं हो सोन. गरीबाला दिला त्यांनी आधार, गरीबाला दिला त्यांनी आधार. नेत्यात नेता माझा झुंजार जी जी जी, नेत्यात नेता माझा झुंजार जी जी जी. मानवी हक्क अभियानाच्या माध्यमातून गोरगरिबाची केली काम जिजान. गायरानधारकाला न्याय मिळवूनच दिला. आंदोलन मोर्चे काढले ऐका महाराष्ट्राला. गायरानधारकाची परिषद झाली लातूरला. अनेक नेते उपस्थित या समारंभाला. समाजाच्या कार्यासाठी नेता असा लढला. अभिमान आहे जिजाचा आम्हाला, अभिमान आहे जिजाचा आम्हाला. एकनाथ आव्हाड साहेबाचा सन्मान झाला सांगतो तुम्हाला. दलित मित्र पुरस्कार त्यांना, दलित मित्र पुरस्कार त्यांना. सन्मान जिजाचा झाला, सन्मान जिजाचा झाला. आज गातो आमच्या नेत्याला रे जी जी जी, आज गातो आमच्या नेत्याला रे जी जी जी. गरीबाचं करीन कल्याण, गरीबाचं करीन कल्याण. न्याय मिळवून देणार, न्याय मिळवून देणार. मानवी असं हक्क अभियान, मानवी असं हक्क अभियान सुरू केलं महाराष्ट्रात छान, सुरू केलं महाराष्ट्रात छान. मिळाला जिजाला बहुमान जी जी जी, मिळाला जिजाला बहुमान जी जी जी, मिळाला जिजाला बहुमान जी जी जी. गरिबाचा नेता हरवला, दुःख झाले महाराष्ट्राला, दुःख झाले बीड जिल्ह्याला.
कैवारी गरिबाचा गेला, मुजरा माझा आवाड साहेबांना, मुजरा माझा आवाड साहेबांना. गरिबाच्या कार्यसम्राटाला लोकनेत्याला जिरहा जीजी, लोकनेत्याला जिरहा जीजी. शाहिरान साज चढविला, पूर्ण चढवून शायरीचा झाला. उस्मानाबाद जिल्हा कळंब तालुक्याला मुक्कामी भोगजी गावाला. शाहिरे खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरहा जीजी, गातो पवाड्याला जिरहा जीजी, गातो पवाड्याला.